नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महाराष्ट्राच्या सरहद्दीवर लिंबाच्या झाडाला हेडफोनच्या वायरनं हात व तोंडावर रुमाल बांधलेला मृतदेह. खून की आत्महत्या? प्राथमिक रिपोर्ट गळ्याला ओढ लागून मृत्यू, पोलीस भ्रमात. मृत्यूनंतरही त्या तरुणाला न्याय मिळणार की त्याच्याबरोबरच सत्य सरणावर जळणार? कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथं असणाऱ्या शेळी मेंढी प्रकल्प असणाऱ्या कुरणामध्ये महाराष्ट्र व कर्नाटक हद्दीजवळ लिंबाच्या झाडाला चार्जर वायरनं हात बांधलेल्या अवस्थेमध्ये शेजारील कर्नाटक राज्यातील अथणी तालुक्यातील प्रसिद्ध असणाऱ्या खिळगाव येथील या तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. या तरुणावर अथणी पोलिसात अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणी पोक्सो अंतर अंतर्गत गुन्हा दाखल होता. तेव्हापासून तो तरुण बेपत्ता होता. चौकशीकामी त्याच्या आई वडिलांना अथणी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं असं समजतंय. त्यानंतर त्या तरुणाचा महाराष्ट्र कर्नाटक हद्दीमधील खिळेगावपासून अवघ्या तीन किलोमीटरवर महाराष्ट्र हद्दीतील रांजणी येथील कुरणात तोंडाला रुमाल व हात मोबाईल हेडफोनच्या वायरनं बांधलेल्या अवस्थेमध्ये लिंबाच्या झाडाला गळफास असलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. ज्या ठिकाणी मृतदेह आढळून आला त्या ठिकाणापासून खिळेगाव अवघं तीन किलोमीटर आहे. तसेच मृतदेह लटकत असणाऱ्या झाडाला गळ्याभोवती असणाऱ्या कासऱ्याची गाठ मारली नव्हती. तसेच मृतदेहाच्या पायाजवळ तो झाडावरून आलेला कासरा लोंबकळत होता. तर त्याच्या एकाच पायात चप्पल होती. तसेच त्याच्या तोंडाजवळ असणारा रुमाल कासऱ्याचा वळ उठून म्हणून बांधला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. या गोष्टी पाहिल्या तर या तरुणानं खरंच आत्महत्या केली का खून झालाय याबाबत प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होत असलं तरी कवठेमहांकाळ पोलीस कसोशीनं तपास करत असले तरी गळ्याला ओढ लागून मृत्यू की खुनाचा गुन्हा नोंद होणार, त्या तरुणाच्या मृतदेहाबरोबर सत्य भस्मसात होणार हे येणारा काळच ठरवणार असला तरी गुन्हा करायचा कर्नाटकात व मृतदेह टाकायचा किंवा जाळायचा सीमेवरील सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यात असंच सध्या होत आहे.